अशोका कंपनीच्या विरोधात शेतकरी करणार आत्मदहन. शेतामध्ये अतिक्रमण करून उभे केले विद्युत खांब. जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहन करण्याचा शेतकऱ्याचा इशारा. अशोका कंपनी आणि महावितरणचे 33 केव्ही विद्युत वाहिनीचे काम गुंज ते मुडाणा इथे सुरू असून सवना येथील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये अशोका कंपनीनं आणि महावितरणनं शेतामध्ये बेकायदेशीरपणे अतिक्रमणावरूनच विद्युत खांब उभे केलेत. या शेतकऱ्यांना अशोका कंपनीला आणि महावितरणला वारंवार सांगून सुद्धा शेतामध्ये बेकायदेशीरपणे अतिक्रमणावरून उभे केलेले विद्युत खांब काढले नसल्यामुळे शेतकरी हतबल होऊन त्यानं आत्मदहन करण्याचा इशारा जिल्हाधिकारी यवतमाळ यांना दिलाय. या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विनापरवाना अतिक्रमण करून अशोका कंपनीचे 5 विद्युत खांब उभे केलेले आहेत. शेतातील झाडांची कुऱ्हाड आणि कोयत्याच्या सहाय्यानं कत्तल केली आहे. या शेतकऱ्यांना या संदर्भात महावितरणला आणि अशोका कंपनीला वारंवार विनंती करून सुद्धा विद्युत खांब काढण्यात आले नाही. त्यामुळे वैफल्यग्रस्त झालेल्या शेतकऱ्यानं आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. शेतकऱ्यावर वारंवार अन्याय होत असून अशोका कंपनीनं बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून विद्युत खांब उभे केले. त्या शेतकऱ्याला न्याय न मिळाल्यानं महावितरण आणि अशोका कंपनी जबाबदार राहणार आहे. Bureau report, Marathi 9 news, Mahagaon.